नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण ह्या वर्षी 2 एकर अद्रक लागवड केली होती. गेल्या वर्षी पण आपण 1.5 एकर अद्रक लागवड होती आणि त्याच्या गेल्या वर्षी 1 एकर अद्रक लागवड होती. ह्यावर्षी थोडं क्षेत्र वाढवलं होतं आपण, पण जवळपास क्षेत्र बघता तर यावर्षी अद्रक पिकाचं क्षेत्र भरपूर वाढलेलं आहे. आणि भरपूर शेतकऱ्यांना प्रश्न पडला होता शेतकरी मित्रांनो की याच्यामध्ये सडचा प्रॉब्लेम यावर्षी जास्त आहे. सड भरपूर प्रमाणात लागली तरी पण अद्रक पिकाचे भाव का बरं वाढत नाही आणि सड असूनसुद्धा मालामध्ये तेजी का बरं येत नाही भावामध्ये, भरपूर प्लॉट खराब झालेला असूनसुद्धा अद्रक पीकमध्ये का बरं तेजी येत नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये असं झालेलं आहे यावर्षी की माझ्यासारखं जनरल शेतकरी, मी यावर्षी दरवर्षी 1-1.5 एकर अद्रक लावायचो, यावर्षी 2 एकर अद्रक लावली. तर असे भरपूर शेतकरी आहे की जे जे रेग्युलर जुने शेतकरी आहे त्यांच्याकडं 1-2 एकर अद्रक राहायची, त्यांनी यावर्षी ते क्षेत्र जवळपास डबल केलेलं आहे. म्हणजे जे शेतकरी मागच्या वर्षी 2 एकर घेतली त्यांनी यावर्षी 4 एकर केली. ज्या शेतकऱ्याची मागच्या वर्षी 4 एकर होती त्यांनी यावर्षी 6, 7, 8 एकर केली. तर असं क्षेत्र वाढलेलं आहे. तर अशा क्षेत्रामध्ये जर सड जर लागली तर जनरल ज्यावेळेस समजा सड लागली त्यावेळेस यांचे जवळपास 50% प्लॉट खराब झालेले. तर ज्या शेतकऱ्याचा 3 एकर अद्रक होती त्याच्यातलं 1 एकर जर केलं तरी 2 एकरचा प्लॉट अजून त्या शेतकऱ्याचा चांगला आहे बऱ्यापैकी. त्याच्यामुळं ते काय त्यांच्याकडे अजून प्लॉट देण्याची ठेवण्याची पण कॅपॅसिटी आणि ते देऊ पण शकतात. कारण की भरपूर लागवड क्षेत्रामध्ये जरी वाढ झालेली असली पण तेवढे प्लॉट अजून शेतकऱ्यांच्या हातामध्ये पण उपलब्ध आहे देण्यासाठी. तर हा आपल्याला एक इथं हा विचार करायचा आहे की माल अजून भरपूर आहे मार्केटमध्ये, माल निघतोय आणि शेतकरी आता देण्यासाठी पण इंटरेस्टेड आहे. त्यावेळेस भरपूर शेतकऱ्यांनी सड जी पूर्ण म्हणजे ज्यांची सड थांबतच नव्हती अशा शेतकऱ्यांनी प्लॉट दिले, पण ज्यांची सड थांबली ते शेतकरी आता प्लॉट देत आहे आणि ज्यांच्या प्लॉटला अजून पण सड नाही आहे त्या शेतकऱ्यांचे अजून प्लॉट पूर्णपणे मांग आहे. पण लागवड क्षेत्रामध्ये वाढ झाल्यामुळं मालाची कंटिन्युअस सप्लाय चालू आहे. कंटिन्युअस सप्लाय चालू असल्यामुळं वरती बिलकुल मालामध्ये तफावत येत नसल्यामुळं मार्केटमध्ये बाजार भाव हे स्थिर झालेली मागं येत आहे. कारण की कधी कधी जर जास्त सप्लाय झाला तर भाव रिवर्स होतात. थोडं भाव सप्लाय जर कमी झालं तर 1000, 100, 200, 300, 500 रुपयांना भाव वाढत आहे फक्त. याच्यामध्ये जास्त काही असा मार्केटमध्ये तेजी येत नाही आहे. ती तेजी येण्यासाठी इकडून पूर्णपणे मालाचा जो शॉर्टेज तयार व्हायला पाहिजे, त्यावेळेस पुढं मालाची तेजी येईल. पण ह्या वर्षी शॉर्टेज तयार होण्याची चान्सेस खूप कमी आहे, कारण की लागवड क्षेत्र वाढलं असल्यामुळं भरपूर शेतकरी वाट बघता की यावर्षी 3000, 3500 जरी अद्रक झाली तर भरपूर शेतकरी अद्रक देण्यासाठी तयार होणार आहे. तर आपण हा प्लॉट दिले जवळपास 2-3 दिवस झाले ते सौदा देऊन, पण मध्ये थोडं पावसाचं वातावरण बघता आणि ते बघता तर आपला अद्रक प्लॉट काढण्यासाठी थोडा टाईम लागला. म्हणजे लेबर येऊन बसलेलं होतं प्लॉटवरती, पण पाऊस आणि वावरात ओल जास्त असल्यामुळं काढणीसाठी वेळ लागला थोडा.
तर आपला हा प्लॉट आहे. या प्लॉटमध्ये सड लागली होती. सड लागल्यामुळं पूर्ण जो आपला वाड्याच्या शेजारी प्लॉट असल्यामुळं पूर्ण वाड्याचं पाणी या प्लॉटमधनं गेलं होतं. त्याच्यामुळे याचे 3 महिने पूर्ण आपण याला बिलकुल खतं त्याचे फक्त बुरशीनाशक आणि ह्युमिक ॲसिड वगैरे चालू होतं. बाकीचे पूर्ण खतं बंद केले होते आपण याचे. याला आपण जैविकमध्ये पण ट्रीटमेंट दिली, केमिकलमध्ये पण ट्रीटमेंट दिली आणि थोडे जे बुरशीनाशक वगैरे वरून फवारण्या होत्या त्या पण व्यवस्थित घेतल्या. कारण की हा प्लॉट आहे याची पूर्ण गॅरंटी कमी राहिली होती वाचण्याची, कारण की पूर्ण पाणी वाहिलेलं होतं या प्लॉटमधनं. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये मी तसं सांगितलेलं होतं शेतकऱ्याला, पूर्ण माती होऊन गेली होती या प्लॉटची, बिलकुल माती राहिली नव्हती प्लॉटमध्ये, पूर्ण बेड उघडे पडले होते या प्लॉटचे, एवढी बेकार कंडिशन झाली होती. तरी पण आपण हा प्लॉट वाचवलेला शेतकरी मित्रांनो, पूर्ण प्रयत्न करून हा प्लॉट वाचवला आणि तो प्लॉट आज आपण देण्याचा निर्णय घेतला. तर या प्लॉटचा जो सौदा झालेला होता आपला, तो खराब मालाचा पहिले जो खराब माल थोडाफार निघणार होता याच्यामधनं, कारण की थोडाफार स्पॉटिंग आलेली होती आणि त्या पूर्ण प्लॉट बघितला व्यापाऱ्यांनी, तर त्यांनी सांगितलं याच्यामध्ये जो खराब माल निघणार आहे तो आपण 300 रुपये क्विंटलनं घेऊ. तर मी थोडं बार्गेनिंग करून त्यांना 400 रुपये प्रति क्विंटलनं खराब माल घेण्यास तयार केलं. आणि त्याच्यानंतर जो चांगला सुपर माल निघणार आहे तो आधी मी 2700 रुपये म्हणायचो, ते 2600 रुपये म्हणायचात. पण फायनल जो त्यांनी मार्केटचा मी पण रेट बघता आणि त्यांनी पण जे थोडं रेटचं हे सांगता, हा जो आपला प्लॉटचं जे फायनल झालेलं आहे हे 2600 रुपये प्रति क्विंटलच्या भावानं आपला सुपर माल घेणार आहे आणि खराब माल हा 400 रुपये प्रति क्विंटल ह्या भावाने आपण दिलेला आहे. तर ह्या भावाने आपण हा सौदा दिला आणि तो प्लॉट खणण्यास सुरुवात झाली. तर आता जो माल निघतोय आणि पुढचा जो अजून आपला एक 1.5 एकर प्लॉट आहे तो पण आपण ज्यावेळेस थोडी माला भावामध्ये आणखीन तेजी येईल, ज्यावेळेस 3, 3.5, 4 हजार रुपयापर्यंत भाव जातील त्यावेळेस आपण तो बाकीचा राहिलेला प्लॉट देणार आहे. तर बघू, सध्या परिस्थिती तर वाटत नाही भाव वाढतील म्हणून, कारण की भरपूर शेतकऱ्यांसोबत चर्चा केली, व्यापाऱ्यांसोबत पण चर्चा केली की त्यांचं म्हणणं आहे मालाचा आवक भरपूर आहे, मालाची उपलब्धता भरपूर होते, त्यामुळं भाव वाढतील यावर्षी. मागच्या वर्षी जसे भाव होते त्यावर राहतील याची शक्यता खूप कमी सांगितलेली त्यांनी शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.